शुभविवाह या मालिकेच्या 6 सप्टेंबरच्या भागामध्ये फायनली आकाशच्या समोर अभिजितचं सत्य आलेलं आहे. अभिजितने स्वतः फोन करून आकाशला खूप मोठा सत्याचा उलगडा केलाय आणि या सगळ्यामध्ये त्या दिवशी काय घडलं, मुळातच ज्या वेळेला तो आता खाली पडलाय तर तो जिवंत कसा, अनेक गोष्टींचा उलगडा होणार आहे. आणि आता आकाशने स्वतः इकडे CCTV कॅमेऱ्यामध्ये जे काही रात्रीचं दृश्य बघितलंय त्यानंतर रागिणी पुरती हादरलेली आहे. कारण आता आकाशला सत्य समजल्यानंतर रागिणीची रवानगी जेलमध्ये होण्याशिवाय पर्याय नाहीये. नक्की काय घडलंय? इकडे धमाल मस्ती गेम चालू असताना एक गेम चालू असतो की I love you न म्हणता प्रेम व्यक्त करणं. आणि आता अथर्व मुद्दाम थट्टा मस्करी करायला लागतो आणि तो म्हणतो, माझं जर का प्रेमच नाहीये तर मी प्रेम व्यक्त का करू? मग मात्र मानसी चिडते आणि त्याला मारायला लागते. इकडे रागिणी सांगायला लागते, सावकाश सावकाश, बाप्पा आहेत तिकडे, काय चाललंय तुमचं? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते, लगेचच आता चिडलेली मानसी म्हणते, अच्छा प्रेम नाहीये का, बोलूच नकोस तू माझ्याशी. यावरती मग आता लगेचच इकडे आकाश म्हणतो, हो हो, आता तर मी सुद्धा तुला फटका देईन असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे आकाश सांगायला लागतो, बोल काय, बोल लवकर. यावरती मग आता अथर्व म्हणतो, हो हो सांगतो मी काय आहे ते. असं म्हटल्यावरती अथर्व आता इकडे म्हणायला लागतो, 2 मिनिटं थांबा. मग अथर्व जातो आणि अथर्व ज्या वेळेला जातो त्यावेळेला अथर्व एक छानपैकी रेड हार्टमध्ये बलून फुगवून आणतो आणि त्यानंतर रेड हार्टचा बलून फुगवून आणल्यावरती तो मानसीला देतो आणि मानसीला दिल्यावरती मग आता तो सांगायला लागतो की हे घे, आणि असं म्हणत तो आपलं मानसीवरचं प्रेम व्यक्त करतो. त्यानंतर आकाशला तो सांगायला लागतो, आता आकाश तुझी वेळ आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे आकाश सांगायला लागतो, ठीक आहे मी आलोच. तोपर्यंत अभिजितची एंट्री झालेली असते. अभिजितची एंट्री होते आणि त्याच वेळेला अभिजितची एंट्री झाल्यावरती आता अभिजित फ्यूज काढून टाकतो, जेणेकरून लाईट्स निघून जातात. ज्या वेळेला लाईट्स निघून जातात आणि त्याच वेळेला भूमी विचार करते, हे काय झालं, अचानकपणे काय होतंय हे. तोपर्यंत आकाश येतो आणि तो सांगायला लागतो, मी सुद्धा छानपैकी तयारी केलेली आहे, भूमी माझ्या शर्टाची बटणं खोल. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगते, काय बोलतोयस तू आकाश? यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते भूमी, आकाश नाही हं. रागिणी म्हणते, आकाश काय चाललंय, कुठे आहात तुम्ही, तुमचं चाललंय काय? यावरती आकाश म्हणतो, ए असं काही नाहीये. अथर्व म्हणतो, आकाश अरे आई समोर आहे, त्याचं तरी भान ठेव. आकाश म्हणतो, अथर्व तू तरी गप्प बस, अरे मी फक्त माझं प्रेम व्यक्त करतोय, भूमी खोल शर्टाची बटणं. यावरती भूमी म्हणते, मी नाही खोलणार.
त्यावरती मग आकाश म्हणतो, ठीक आहे, मीच खोलतो. आणि मग आकाश आपल्या शर्टची बटणं खोलतो आणि आपल्या आतमध्ये त्याने आता हार्टच्या ठिकाणी भूमीचा फोटो लावलेला असतो, तो फोटो दाखवतो आणि आता I love you न म्हणता I love you कसं म्हणायचं हे त्याने दाखवलेलं असतं. आणि त्यानंतर भूमी म्हणते, चल तुझं आपलं काहीतरीच. यावरती आकाश म्हणतो, काय झालं, आवडलं नाही का हे तुला? यावरती भूमी आता हसायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आकाश म्हणतो, झालं की नाही I love you न म्हणता माझं प्रेम व्यक्त? भूमी हसायला लागते. तितक्यात आता इकडे फ्यूज निघालेला असतो. फ्यूज निघाल्यामुळे लाईट्स जातात आणि आकाश म्हणायला लागतो, हे काय झालं, लाईट्स कशा काय गेल्या, काहीतरी गडबड आहे, मी बाहेर बघतो, तुम्ही थांबा बरं इथे. असं म्हणत तो सगळ्या घरच्यांना आतमध्ये बसवतो आणि स्वतः आता काय प्रॉब्लेम झालाय हे पाहण्यासाठी बाहेर येतो. त्यावेळेला अभिजितने फ्यूज काढलेला असतो आणि तो आता लपून बसलेला असतो की भूमी बाहेर येईल आणि भूमीला मी आता पकडेन. तोपर्यंत भूमीच्या ऐवजी आकाश बाहेर येतो. आकाश येतो आणि तो इकडे तिकडे पाहायला लागतो, पण भूमीला पण काही गप्प बसवत नाही. ती सुद्धा आता ताबडतोब बाहेर आता येते आणि त्यावेळेला ती विचार करते, कुणी हे सगळं केलं असेल, कदाचित फ्यूज निघाला असेल, काय झालं असेल, म्हणून ती आता वॉचमन दादांना शोधत शोधत पुढे येते. तोपर्यंत अभिजित तिकडे लपून बसतो आणि त्याच वेळेला भूमी विचार करते, मागे सुद्धा असंच झालं होतं, मागे सुद्धा लाईट्स गेल्या होत्या, मग तीच व्यक्ती असेल का या सगळ्याच्या मागे, तोच माणूस आला असेल का? भूमीच्या मनामध्ये संशय येतो आणि अभिजित आता स्टोअर रूमच्या दिशेने येतो जात असतो. त्याच वेळेला वॉचमन म्हणतो, ए कोण आहेस रे तू, कोण आहेस रे तू, तू इकडे अर्ध्या रात्री काय करतोयस? असं म्हणत वॉचमन त्याच्यावरती लाईट मारतो. लाईट मारल्यावरती आता इकडे अभिजित गडबडतो, त्याच्या तोंडावरती असलेला मास्क खाली पडतो आणि आता अभिजितला पाहिल्यावरती भूत भूत असं म्हणत वॉचमन काका चांगलेच घाबरतात. अभिजितचं आपण भूत पाहिलं की काय असं त्यांना स्वतःलाच वाटतं आणि ते आता एकदम आकडी आल्यासारखे खाली पडतात आणि भूत भूत वाचवा वाचवा भूत भूत असं म्हणत वॉचमन काकांचा आवाज ऐकल्यावरती अभिजित सटपटतो आणि मागे असलेल्या स्टोअर रूमच्या दिशेने जातो, कारण ह्याचा आवाज ऐकल्यामुळे भूमी आता वॉचमन काकांकडे धावत पळत आलेली असते. मग अभिजितकडे पर्याय नसतो, तो आता आतमध्ये असलेल्या स्टोअर रूममध्ये लपून बसतो. तोपर्यंत भूमी वॉचमन काकांकडे येते, काका काय झालं, काका काय झालं? यावरती ते सांगतात, भूत, अभिजितचं भूत, मी अभिजितचं भूत पाहिलं. हे म्हटल्यावरती भूमी विचार करते, नक्की ह्यांनी पाहिलंय तरी काय, नाही नाही काहीतरी गडबड आहे असं भूमीच्या मनामध्ये संशय येतो. त्यावरती ते काका सांगायला लागतात, भूत पाहिलं मी, खरंच अभिजितचं भूत पाहिलं. आता भूमीला कळत नाहीये नक्की काय घडतंय आणि ती विचार करते, याच्या आधी सुद्धा आपण सुद्धा अभिजितला पाहिल्याचा आपल्याला भास झाला होता, नक्कीच काहीतरी गडबड आहे. यांनी आता भूत बीत काहीच पाहिलेलं नाहीये, काहीतरी गडबड आहे, काय गडबड आहे, काय गडबड आहे, भूमीला आता काही कळत नसतं. तोपर्यंत अभिजित भूमी आल्यामुळे स्टोअर रूमच्या दिशेने लपलेला असतो आणि आता भूमी विचार करते, स्टोअर रूमचं दार उघडं का, म्हणून आता भूमी स्टोअर रूमचं दार बंद करून टाकते आणि अभिजित आणि भूमी स्टोअर रूमचं दार बंद करून घेते. अभिजित चांगलाच अडकतो. तो आता स्टोअर रूममध्ये लपायला आलेला असतो, पण भूमीने आता त्याला पूर्णपणे आतमध्ये अडकवून ठेवल्यामुळे अभिजित गडबडतो. काय झालं हे सगळं? म्हणजे मी तर इथे लपायला आलो होतो, आता आता काय करू असं म्हणत मग मात्र अभिजित सटपटतो. ह्या मूर्ख भूमीने मला इकडे लॉक करून ठेवलेलं आहे असं तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं होत असताना अभिजित बाहेर येतो आणि अभिजित नाही, आकाश बाहेर येतो आणि त्याच वेळेला अभिजित आतमध्येच अडकून पडलेला असतो. भूमी इकडे तिकडे पाहते आणि त्यावेळेला ती विचार करते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. म्हणजे वॉचमन काकांना इकडे आता आडवं करून कोण गेलं असेल, वॉचमन काकांनी कुणाला पाहिलं असेल? आणि वॉचमन काका अभिजित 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 इतकंच बोलत चाललेले आहेत. वॉचमन काकांना दुसरं काही दिसतच नाहीये. तितक्यात आता तिकडून अथर्व येतो. काय झालं काय झालं असं म्हणत वॉचमन काकांना उचलतो. त्यावरती आता इकडे लगेचच भूमी सांगते, ते ना भूत पाहिलं भूत पाहिलं असंच म्हणतायत, काहीच कळत नाहीये की त्यांनी आता काय पाहिलंय, कुणाला पाहिलंय असं म्हटल्यावरती मग आता यांना लगेचच हॉस्पिटलमध्ये हलवायला पाहिजे असं अथर्व म्हणायला लागतो. रागिणी विचार करते, यांनी काय पाहिलंय? रागिणीला अजून कसला पत्ताच नाहीये की अभिजित परत आलेला आहे आणि आपल्यासोबत काहीतरी खूप मोठं कारस्थान होणार आहे याची रागिणीला अजिबात काही कल्पना नाहीये. रागिणी या सगळ्यापासून पण आता अनभिज्ञ आहे आणि रागिणी तिकडे विचार करत असताना भूमीच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो, खरंच अभिजित आलाय की भास झालाय माझ्यासारखा ह्यांना, पण एकच भास दोघांना होणं कसं शक्य आहे असं म्हणत ती आता विचार करत असते. तोपर्यंत आकाश म्हणतो, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की तुम्ही कुणीही बाहेर येऊ नका, मग तुम्ही सगळेजण बाहेर का आलेले आहात? यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, नाही आकाश, आम्हाला सुद्धा भीती वाटली की नक्की बाहेर काय चाललंय म्हणून आम्ही बाहेर आलेलो होतो असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे आकाश सांगायला लागतो, चला चला तुम्ही सगळ्यांनी आत चला बरं. अभिजित विचार करतो, अरे बापरे, मला आता काढा इथून. म्हणून अभिजित ते आता जे काही कडी असते ती कडी ओढण्याचा प्रयत्न करत असतो, पण कोणत्याही प्रकारे दार काही बाहेर उघडत जात नाही आणि त्याचा हात पूर्णपणे आता दुखायला लागतो आणि तो विचार करायला लागतो, काय करू काय करू, मला तर काही कळतच नाहीये की इथून बाहेर पडायचं कसं, या मूर्ख भूमीने कडी घालून ठेवले. भूमीच्या डोक्यामध्ये वेगळा विचार, अभिजितचे वेगळे प्रयत्न, तर आकाश मात्र भूमीला ओरडतो, बाहेर काही प्रॉब्लेम असता तर? मी तुम्हाला म्हटलं होतं ना की तुम्ही कुणीही बाहेर येऊ नका म्हणून, मग तरी सुद्धा तुम्ही आता बाहेर का आलात? यावरती भूमी म्हणते, आकाश अरे आम्हाला तुझी चिंता वाटली. यावरती आकाश म्हणतो, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. यावरती भूमी म्हणते, हे बघ ना, वॉचमन काका भूत भूत म्हणत आता खाली पडलेले आहेत. वॉचमन काका खाली पडलेत आणि त्यानंतर आता इकडे काहीच कळत नाहीये. वॉचमॅन काकांना ताबडतोब आता त्यांच्या घरी पोहोचवलं जातं. तोपर्यंत इकडे आता मानसी सांगते, काय झालं होतं प्रॉब्लेम? यावरती आकाश म्हणतो, फ्यूज काढला गेला होता. यावरती मानसी म्हणते, असा फ्यूज कोण काढेल? यावरती आकाश म्हणतो, काय माहिती की आपल्या घराच्या आतपर्यंत पोहोचून फ्यूज काढायची हिंमत कुणाची आणि कशी झाली ते खरंच काही कळत नाहीये की हे सगळं कसं काय घडलंय ते. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते, म्हणजे भूमी विचार करायला लागते, याच्या एकदा असं घडलं होतं आणि लाईट्स ऑफ करण्यात आल्या होत्या. आणि त्यावरती मग आता मानसी म्हणते, मला काय वाटतं माहितीये का, कुणीतरी प्रँक केला असेल का आपल्यासोबत हे सगळं करून? यावरती रागिणी म्हणते, प्रँक आणि आपल्या घरात ते पण इथपर्यंत येऊन, आणि मग प्रँक करणारी व्यक्ती गेली कुठे? त्या व्यक्तीने इकडे असायला नको होतं का? काहीही बडबडू नकोस. यावरती मग आता मानसी म्हणते, मला काय वाटतं माहितीये का, त्यांनी काहीतरी प्रँक केला असेल आणि आता प्रँक करून तो जेव्हा पळून चाललेला असणार आहे त्याच वेळेला कदाचित आता वॉचमन काकांनी त्यांना पाहिलं असेल आणि ते भूत भूत म्हणून ओरडले असतील. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते रागिणी की नाही नाही, असं काही नाहीये, चला आपण घरात जाऊया. असं म्हणत फ्यूज लावून सगळेजण घरात जातात. पण भूमीच्या डोक्यामधलं विचारचक्र काही केलं थांबत नसतं. भूमीच्या डोक्यामध्ये एकच विचार चालू असतो आणि ते म्हणजे काहीतरी गडबड आहे की या सगळ्यामध्ये आता अभिजित मला दिसतोय, तोच अभिजित भास नसून सत्य आहे का आणि तोच वॉचमन काकांनी पाहिला का? तिच्या डोक्यातून जाता विचार जात नसतात आणि तोच विचार करत ती आता रूममध्ये येते. दुसऱ्या दिवशी सकाळी आता विसर्जन असतं. गणपती विसर्जनाच्या वेळेला सगळेजण छानपैकी आता आरती म्हणत असतात आणि गणपती बाप्पाचं विसर्जन करत असतात. भूमी आणि आकाश यांनी आता आरतीची थाळी पकडलेली असते आणि दोघं जण जोडीने आता इकडे करत असतात. तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग मात्र आता अभिजित अजूनही आतमध्येच अडकलेला असतो. अभिजितला बाहेर येण्याचा काहीच मार्ग सापडत नसतो आणि त्यामुळे तो आतमध्येच असतो. इकडे तोपर्यंत सगळ्यांचं पूजन होतं. गणपती बाप्पा मोरया अशा आता घोषणा देत गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी बाहेरच एक कृत्रिम तलाव टाईप निर्माण केलेलं असतं आणि त्याच तलावामध्ये गणपती बाप्पाचं आता इकडे विसर्जन होणार असतं. मग छानपैकी गणपती बाप्पाचं त्या तलावामध्ये विसर्जन केलं जातं आणि गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या असं म्हणत गणपती बाप्पाला निरोप दिला जातो. इकडे रात्रभर अभिजित ज्या वेळेला आतमध्ये अडकलेला असतो, अभिजित विचार करतो, नाही नाही भूमी, तुला तर मी सोडणारच नाहीये, पूर्णपणे आता माझा बदला घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये असं म्हणत त्याच्या डोक्यामध्ये सारखं भूमीच्या बद्दल आता विचार येत असतात आणि तो विचार करत असतो, इथून कसा बाहेर पडू, बाहेर पडण्यासाठी माझ्याकडे दुसरा कोणता मार्ग सुद्धा नाहीये. मी आता हे दाराची कडी ओढून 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 माझा हात रक्तबंबाळ व्हायला आला, आता काय करायचंय काय करायचंय त्याला काही कळतच नसतं. आणि आता तो विचार करत असतो, कसं इथून बाहेर पडू, ही भूमी अति हुशार आहे, काय करायचं तो विचार करत असताना तोपर्यंत भूमीच्या सुद्धा डोक्यामधून विषय काही जाता जात नसतो. काय घडलं असले, कसली गडबड झाली असेल, नक्की काय झालं असेल, हाच विचार ती सुद्धा करत असते. इकडे गणपती बाप्पाचं विसर्जन होतं त्यावेळेला भूमी आता तिच्या विचारांच्याच मुळे लगेचच ताबडतोब कॉल करते वॉचमनला. वॉचमनला कॉल करून, हॅलो वॉचमन दादा, कशी आहे तुमची तब्येत, आज तुम्ही कामावरती आला नाहीत, असं त्यांना विचारायला लागते. त्यावरती मग आता वॉचमन काका सांगायला लागतात, मला भूतांची खूप भीती वाटते आणि काल मी भूत पाहिल्यापासून असं आत्ता सुद्धा मी थरथर थरथर कापतोय मॅडम, आज मी काही कामावरती येऊ शकणार नाहीये. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, दादा अहो भूत वगैरे असं काही नसतं. यावरती आता इकडे तो सांगतो, आधीच मी भूतांना खूप घाबरतोय आणि त्याच्यातच मी स्वतः जे काही अभिजितचं भूत पाहिलं ना त्यानंतर मला विश्वास बसलाय की भूतबितं असतात, कसं नसतात असं तुम्ही म्हणताय. असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमी विचार करते, मी ज्या माणसाला पाहिलं, जो माणूस अभिजित सारखा दिसत होता तो माणूस इकडे 100% आलेला आहे आणि त्यानेच वॉचमन काकांना घाबरवले किंवा त्यालाच बघून वॉचमन काका घाबरलेत. पण तो माणूस कोण आहे, खरंच अभिजित आहे का, काय सत्य आहे? भूमीचं डोकं विचार करून करून फुटायची वेळ येते आणि तिकडून ज्या वेळेला ती स्टोअररूमच्या इथून आत जायला निघते तेव्हा पाहते तर काय, स्टोअररूमच्या बाहेर तिला चप्पल दिसते आणि ज्या वेळेला ती चप्पल पाहते तेव्हा ती विचार करते, ही चप्पल इथे कशी काय आली असेल, म्हणजे बाहेरून कुणी भिरकवली असेल का? अथर्व आणि आकाश या दोघांची पण ही चप्पल नाहीये. मग जर का अथर्व आणि आकाश या दोघांची चप्पल नाहीये आणि बाहेरून कुणी भिरकवणं कसं शक्य आहे? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. बाहेरून कोण चप्पल का भिरकवेल, म्हणजे आतमध्ये कोणी आहे का? मला आता स्टोअर रूममध्ये बघायला पाहिजे. काल रात्री तर मी स्टोअर रूमला कडी घातली होती, स्टोअर रूम तर उघडच होतं ना, काहीतरी गडबड आहे. मग भूमीच्या मनामध्ये संशय येतो आणि आता या स्टोअर रूमच्या आतमध्ये काहीतरी दडलं असेल का सिक्रेट, असा ती विचार करायला लागते आणि त्यासाठी ती आता तोच विचार करत असे आता इकडे रूमचं दार उघडून आतमध्ये कुणी आहे का हे पाहण्याचा प्रयत्न करत असताना अभिजितला चाहूल लागते. अभिजितला चाहूल लागते की कोणीतरी स्टोअर रूमच्या दिशेने येत आहे. कोण आहे स्टोअर रूमच्या दिशेने येत आहे, त्याला आता प्रश्नच पडलेला असतो. म्हणून आता कोण आहे असं म्हणत तो थोडासा लपून बसतो, जेणेकरून आता इकडे आपण पटकन कुणाला दिसायला नको. नक्की काय झालंय ते आता तो विचार करत असताना भूमी स्टोअर रूमच्या दिशेने येते. ज्या वेळेला भूमी आता स्टोअर रूमच्या दिशेने आलेली असते तिला अभिजित पटकन पहिल्यांदाच दिसत नाही आणि ती विचार करते, नाही नाही इथे तर कोणीच नाहीये असं म्हणत ती आता इकडे परत रूमच्या बाहेर जाणार आणि रूम लॉक करणार. पण तितक्यात मागून अभिजित येतो आणि भूमीच्या गळ्यावरती चाकू लावतो. भूमीच्या गळ्यावरती चाकू लावल्यावरती मग मात्र आता भूमी चांगली सटपटते, इकडे तिकडे पाहायला लागते. तोपर्यंत चाकूची धार तिच्या गळ्यापर्यंत अगदी अचूकपणे आलेली असते. मग मात्र भूमीला जरा जास्तच भीती वाटते. कोण आहे, कोण आहे? यावरती भूमीला तो सांगायला लागतो, अभिजित सांगायला लागतो, तोंड तुझं जर का बंद ठेवलंस ना तर तुझा जीव वाचेल, जर तुझं तोंड चालू राहिलं तर तुझा जीव काही वाचणार नाहीये. शांतपणे निमूटपणे या ठिकाणी बस, मी जे सांगेन तेच कर, असं म्हणत अभिजित तिला आता चांगलंच फटकारतो. आणि त्यानंतर मग ताबडतोब इकडे आता ती अस्वस्थ होते आणि भूमी आता विचार करायला लागते, काय नक्की घडतंय, कोण आहे हा माणूस? आणि त्याच वेळेला अभिजित सांगतो, जर का मी सांगेन तसं केलंस तर तर आणि तरच तुझी आता इथून सुटका आहे, असं म्हणत तो तिला घाबरवायला लागतो. भूमीला कळतं की हा तोच माणूस आहे जो माणूस याच्या आधी सुद्धा आता आपल्याला किडनॅप करायला आला होता. मग मात्र आता इकडे भूमीला किडनॅप करून तो आत ठेवायला लागतो आणि आता लगेचच तो विचार करतो की मी आता म्हणजे लगेचच आता पैसे मागतो. आणि आता त्याच वेळेला तो भूमीला तिकडे स्टोअर रूममध्ये किडनॅप करून ठेवतो आणि आकाशला कॉल लावतो. आकाश आता भूमी दिवसभर कुठे दिसत नाहीये म्हणून स्टोअर रूमच्या म्हणजे तो आता CCTV footage पाहायला लागतो की नक्की भूमीचं काय झालंय काय नाही. असं ज्या वेळेला तो पाहत असतो त्यावेळेला त्याला आता भूमी कुठे गेली हे काही दिसतच नसतं. आणि त्याच वेळेला त्याला अभिजितचा कॉल येतो. त्याला अभिजितचा कॉल आल्यावरती आकाश मात्र चांगला सटपटतो. ज्या वेळेला अभिजित सांगतो, कोणाला शोधतोयस? तुझ्या बायकोला ना? तुझी बायको तर आता माझ्या ताब्यात आहे. आकाश म्हणतो, काय बोलतोयस? भूमी आणि तुझ्या ताब्यात, ते कसं शक्य आहे? यावरती तो म्हणतो, का शक्य नाहीये? भूमी माझ्या ताब्यात आहे तेच सांगण्याचा मी प्रयत्न करतोय आणि तुझी बायको जर का तुला हवी असेल तर तुला मला कॅशमध्ये पैसे द्यावे लागतील. आकाश म्हणतो, कोण आहेस तू आणि मी कसा विश्वास ठेवू की माझी बायको तुझ्याकडे आहे ते? यावरती तो म्हणतो, बरोबर आहे, तू माझ्यावरती का विश्वास ठेवशील? तू विश्वास ठेवणार नाहीस याची मला खात्री आहे. त्यामुळे तुला मी दाखवतो, म्हणजे मी तुला आता पुरावा दाखवतो, असं म्हणत तो आता भूमीचा आवाज त्याला ऐकवतो आणि मग आकाशची खात्री पटते की भूमी याच्याजवळ आहे. आता CCTV कॅमेऱ्यामध्ये भूमी खरं तर स्टोअर रूमच्या दिशेने झालेली निघालेली दिसतीये. मग आकाशला कळणार का की भूमी स्टोअर रूममध्ये आलेली आहे? आणि आता इकडे तोपर्यंत आकाश भूमीला वाचवण्यासाठी पैसे द्यायला सुद्धा तयार होतो. पण या सगळ्यामध्ये आता अभिजित या सगळ्याच्या मागे आहे किंवा अभिजित जिवंत आहे, त्यानेच आता भूमीला किडनॅप केलंय, हे सत्य आकाशपर्यंत कसं पोहोचणार? आणि अभिजित जर का तो खराच अभिजित आहे तर तो भूमीपर्यंत पोहोचण्याच्या ऐवजी रागिणीपर्यंत का पोहोचत नाहीये, रागिणीला का त्रास देत नाहीये, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.